हाय हॅलो नमस्कार, मी काजल आणि हा आहे आपला कोण आहे हा शंभू. सो गुड मॉर्निंग तुम्हा सगळ्यांना. journey with vedankurमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आमची झोप झाली आणि आम्ही आत्ता उठलोय, है ना, आत्ता उठलोय. आणि दत्त म्हणा, दत्त नाही, दत्त दत्त आत्या आरती म्हणा, आरती आरती. अचा पाढा येत असल्याने आरती स्पष्ट बोलता येत मला. ओ दत्त असं म्हटलं. कालचा व्हिडिओ तुम्ही बघितलंच असेल, व्हिडिओ बघितला नसेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते. ओ आत्या ओ म्हणजे लानू आहे ग माझी तू. आता आम्ही जात आहोत पिंपळात भाजी बाजार घ्यायला. आज सकाळी भाजी बाजारात गेले नव्हते आणि आज मला वाजते थंडी. आज गारठा वाटत होता उठल्या उठल्या. आता संध्याकाळी स्वेटर घालून घेतलंय. अबोली तयार आहे, बाहेर गाडी काढून उभी. चल ग बाई चल. अरे आधी हा रस्ता जो आहे इतका खराब होता, पण आता छान झालाय, अगदी प्लेन वगैरे केलाय. आणि बाबांच्या घराकडे तर अगदी सिमेंटचा रस्ता आहे बघा, व्यवस्थित रस्ता आहे ना. या रस्त्याने येतच नव्हता आम्ही. दुसरा एक रस्ता होता दाखवते तुम्हाला, हा इकडनं येणारा, हा या रस्त्याने आम्ही यायचो. पण हे आलंय भवानी मातेचा मंदिर, भवानी माता की जय. आणि या साईडला आहे गजानन महाराज, साईबाबा, स्वामी समर्थ सगळे. भाजी बाजार गेला आम्हाला घ्यायलासाठी इथे यावं लागलं पिंपळाला, काय तर भाजी बाजार अगदी आमच्या घराच्या जवळच आहे, त्यामुळे आम्हाला जास्त दूर जाण्याची कधीच गरज नव्हती. पण बऱ्याचदा असं होतं ना, सकाळी काही ना काही काम निघतं किंवा नाही जमत, त्यावेळेला मग तुम्हाला घ्यायला यावं लागतं. असं माझ्यावर अजूनपर्यंत वेळच नाही आली, कारण अबोली दादा तिचा किंवा ती दोघं जण जातात भाजी आणतात. बाकी बऱ्याचदा मी फक्त सोबत गेलेली आहे, पण मी काही स्वतःहून भाजी आणलेली नाही आहे. तो येईल ती वेळ काही दिवसानंतर आपल्यावर, आपल्यालाही भाजी बाजार माहिती हवा की नाही, म्हणून मी आता येते तिच्यावर म्हटलं चल मला भाजी बाजार दाखव, नाही तर मी वेड्यासारखी फिरेल. कुठे आहे भाजी बाजार? कोण देऊन दे, पाला राहू दे.
अरे काय रे दमादम आहे महाराज, परवडत नाही. पंधरा रुपये गड्डी काय दहा रुपये गड्डी नाही येणार मी मागे कुठे पाच वरला.
दिसते ना माझ्या बरोबर यायचे तीस.
मुळा घेतला, त्याचा पाला घेत होता, तो म्हणतो नाही रे भाऊ दे रे आम्हाला, पिठलं करू आम्ही त्याचं. हिवाळ्यात वाटलं थोडं की भाजी स्वस्त होईल, काही नाही, उन्हाळ्यात महाग असते तर असं हिवाळ्यातही महाग आहे. मटकी घ्यायची का? हा चालेल, हो आम्ही येथे येतोय. कशी दिली कोथिंबीर?
दहाला तीन येतोय.
काय दहाला तीन?
हा अच्छा, लहान लहान आहे ना.
आणि मेथी
मेथी पंधराला गड्डे, दहा रुपयाला तीन गड्ड्या, दहा रुपयाला तीन गड्ड्या, दहा रुपयाला तीन गड्ड्या, चला दहाला तीन आहे, दहाला तीन आहे, दहाला तीन आहे.
घेते का? आम्ही घेतली एक गरम गरम gulachi jilebi. आपण म्हटलं भाजी बाजार घेऊन झालेला आहे आणि आता आम्ही जातोय बाबांकडे.
किती रुपयाचं म्हणताय?
पिंपळात आलोय, बाबांचं घर अगदी मागेच आहे. मी एवढं स्वेटर घालून आली, म्हणजे जॅकेट घालून आली आहे. थंडी थंडी करत काही थंडी नाही आहे, काहीच नाही. मला उठल्यावर कसं काय वाटलं माहीत नाही, ते मी घालून घेतलं की चला. आणि हेही म्हटलं पिंपळात जातोय, वास जाईल आपल्याला थंडी, पण एक थंडीचा नामोनिशान नाही आहे आजचं. आणि आम्ही घेतलेली आहे gulachi jilebi. जास्त लाईट डोळ्यावर आले ना की समजत नाही काय करावं काय नाही. आम्ही कुठे गेलो होतो? मग गेलो होतो तू ते बाबा आजोबाकडे गेलो होतो. आधी विचारलं तर ती बाला का करतो म्हणते, गाय गाय करणी म्हणीने. अय तांदा शंभू भाजी काढत राहील आणि खेळत राहील. काय jilebi आणली आबोलीने घेऊन दिले. तर शंभूच्या बाबाला म्हटलं थोडेफार पैसे द्या काहीतरी घ्यायला, काही दिले नाही. मग आम्ही काय करतोय, gulachi jilebi गरम गरम होती, सो खाणं चाललंय.
वा, काय सुंदर आहे रे शंभू.
गाजर, शिमला मिरची, टमाटे, कांदे सगळं आणलेलं आहे. त्यामुळे आम्ही आता विचार केला की आता आपण काय करायचं. सो आता आम्ही करतो आहे फ्राईड राईस. मी आता भात लावून देते. शंभू गेलेला आहे त्याच्या आत्याबरोबर बाजरीचं पीठ आणायला. बऱ्याचदा काय होतं, गव्हाचं पीठ आणतो ना तर ते दहा पंधरा किलो एक आणतो, जास्तीचं आणून घेतो, पण त्यामुळे बाजरी वगैरे एखाद किलो नाहीत नाही ती. किंवा मग आता ती गेली आहे शंभूला घेऊन दळण न्यायला, दळण आणायला, म्हणजे बाजरीचं पीठ दळून आणते, आमच्यासाठी फ्राईड राईस होऊन जाईल. मग आई पप्पाला एक दोन भाकरी करून दिला तरी चालेल. सो चला भेटूया फ्राईड राईस करताना. आता शंभूच्या पप्पाला जायचं आहे बाहेर.
गाईज हे बघा, मी तुम्हाला परत एकदा दाखवून देते. आज मस्त बाजार आणल्यानंतर मी खुश होते. सगळे भाजी बाजारात मस्त मस्त भाजी बाजार होता. भाज्या भरपूर होत्या. गाजर, शिमला मिरची केली, टमाटे, कांदे, बटाटे, थोडीशी फ्लावर घेतली आणि शेंगदाणे आणि लसूण लसूण घेतलेला आहे. आता याचा बनवायचा आहे फ्राईड राईस. तर पूर्ण रेडी जेव्हा होईल ना त्यावेळेस तुम्हाला दाखवेल मी. कढई पण ठेवलेली आहे आणि ना बाजरी दळून आणली होती. सो आज बाजरीचं भाकऱ्या पण बनवायच्या आहे. भात रेडी झालेला आहे, तर पटकन बनवते आता फक्त फ्राईड राईस.
आमचं जेवण झालेलं आहे, छान झालं. आता फ्राईड राईस आबोलीने केला होता आणि आता केल्या आई पप्पांसाठी भाकरी आणि मुगाची डाळ. शंभू तू खातो का? नाही म्हण. जसं ना आम्ही आधी शंभूला शिकवलं होतं गांधी आजोबा, दोन ऑक्टोबरला त्यांची जयंती असते ना, त्या दिवशी शिकवलं होतं गांधी आजोबा. आता बाकीचे सुद्धा आजोबा मी त्याला शिकवलेले, तो बरोबर ओळखतो. सावरकर आजोबा कुठे? सावरकर आजोबा कुठे? नीट दाखवायचं. सावरकर आजोबा काय टोपीवाले कुठे? का सावरकर आजोबा?
हा, गांधी विचार पहिले.
हा, आंबेडकर आजोबा,
हा बरोबर. हा बरोबर. आणि गांधी?
टिळक आजोबा, टिळक आजोबा कुठे आहे?
टिळक. हा बरोबर.
सावरकर आजोबा, सावरकर आजोबा, हा.
सावरकर, सावरकर बरोबर.
आणि गांधी आजोबा, गांधी आजोबा कुठे?
गांधी, गांधी,
गांधी आजोबा
गांधी आजोबा नीट सांग, तुला माहिती आहे. गांधी आजोबा कुठे?
नीट सांग. नी हे बघ मी आणि आता नवीन शिकवले दोन.
अरे अरे
नेताजी आजोबा कुठे याच्यात? हा.
हा, कोणी पटेल आजोबा दाखव कुठे.
आणि आणि विवेकानंद आजोबा
हा, आणि विवेकानंद?
म्हणे नीट ना, हे ना त्यांनी फेटा लावलाय, सांगितलंय ना तुला. स्वामी विवेकानंद आजोबा त्यांनी फेटा लावलाय. टिळक आजोबांनी टोपी घातली आहे.
शंभू इकडे बघ माझ्याकडे. भिंत चढायची का भिंत? हा चल.
हो लगेच हो.
हा अहो तुम्हाला कशी चढता भिंत?
कशी चढायची सांग बरं.
पाय बघ, पाय बघ कसा चालला वरती चढतो.
हा, मी पाहतोय पाहतोय मी पाहतोय.
आजार. हा चल, हात दे मग दुसरा हात. हम्म, थांब हा. हा चला, चढा चढा, कमान कमान. <laughs> गो माझा उंदीर.
घड्याळात किती वाजलेत? साडे अकरा. समोरच्या घरात खेळतोय आणि पसारा आज तर गाद्यासुद्धा टाकलेला नाही, सगळं आवरावं लागेल. हे कार्ड त्याचे कार्ड आपणच शिकवा आणि आपणच भरा. तो फक्त पसारा करतो आणि ठेवत जातो. व्हेकल्स, व्हेजिटेबल्स सगळे कार्ड आहेत. आता गादी टाकायचं आहे, आधी सगळं उचलून ठेवावं लागेल. टोपी आपल्याला टोपी टोपी करून आपल्याला घालायला सांगतो तो. आता अंथरुणं टाकून झाले आणि जसं कळलं की मी गादी टाकते तो तिथे खेळत होता, तिथलं सोडून तो इथे आलाय गादीवर मस्ती करायला. गादी म्हण, गादी आजी आणि आरती म्हण, आरती. सो अरे बापरे, उभा राहा उभा राहा. हां, आजचा व्हिडिओ आम्ही इथेच थांबवतो. भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता. माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Thank you so much for watching. आता आणि फ्लाइंग किस, फ्लाइंग किस घातले आईने कानातले, फ्लाइंग किस तू पण घातले. आणि उद्या मार्गशीर्षचा तिसरा गुरुवार आहे बरं का, सगळ्यांनी उपास करायला पण विसरू नका.